शंभू राजांनी आणलेलं तेरा चौदा महिने झाले आणि समितीने आणलेलं अकरा महिने होऊन गेले. किती दिवस अभ्यास करायचा? काय चूक आहे माई? मी नाही ऐकत. होऊ दे काय होतं, ह्या बारी नाही ऐकत, मी मुंबईत घुसणार आहे, होऊ दे काय होत. तुम्ही एवढे एवढं आमचं लेकरा बाळांचं वाटोळ बघत असाल तर मी नाही सोडू शकत. या झालटा गावात जर तुमचा सातबारा असेल तर तुम्हाला जमीन दिलीच पाहिजे या मताचा मी. कोणत्या ओबीसीचं मागत नाही, कोणाचं नको आम्हाला. आमचा जो हक्क आहे ते उत्तर द्या. सरकारी दस्तावेज आहे, गॅझेटियर मध्ये सरकारी दस्तावेज, काय अडचण आहे तुम्हाला द्यायला? शाहू राजांच्या संस्थांचं, सातारा संस्थांचं गॅझेटियर आहे, पश्चिम महाराष्ट्र त्याचा सगळा बसतोय, अडचण काय तुम्हाला द्यायला? बॉम्बे गव्हर्नमेंटचं द्यायला तुम्हाला हरकत काय? कारण त्यावेळेचे शासक सुद्धा तेच होते. कोणाचा काय व्यवसाय आहे, कोण काय करतंय याचा सगळा लेखाजोखा त्यांनी ठेवला होता. अडचण काय? तुम्ही असून जर देणार नसलात तर मग हे अवघड आहे. याचा अर्थ असा होतो, जाणून बुजून आपल्या लेकरा बाळाचं वाटोळं करायला ते निघाले. याचा अर्थ दुसरा होत नाही. आता तुम्ही आणि आपण ठरवायचं, वाटोळं होऊन द्यायचं का आरक्षण आणायचं? कारण काय असतं लक्षात ठेवा, एकदा जर लेकरा बाळाचं वाटोळं झालं तर पुन्हा संधी नाही. शिक्षण लय महाग झालंय आता, एवढी साधी सोपी गोष्ट नाही राहिली. बीड जिल्ह्यात एक माजी मंत्री आहे, सांगू का? टाइम आहे तो मला नाही म्हणता नाही, दणका उठेलाय. बीड जिल्ह्यात एक माजी मंत्री आहे, त्यांच्या मुलाचा सहा महिन्यापूर्वी पेपर झाला. त्यांना नावाची विचारत राहील, तुमचं सांगू का? नाही नाही, त्यांना विचारत राहील, त्यांना अडचण येऊ नये म्हणून आपण कोणाला अडचणीत आणत नाहीत, म्हणून तर ह्या मराठ्यावर विश्वास आहे सगळ्यांचा. गैरफायदा नाही घेत आपण कोणाचा. मला बोलल्याशिवाय मी कोणाला माघारी बोलत नाही, मला बोलला का मग सुरू करतो मी. त्यांच्या मुलाचा सहा महिन्यापूर्वी पेपर झाला आणि पेपर झाल्याच्या नंतर त्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघालं. दोन टक्क्यानं हुकलं त्यांचं पोरग, दोन टक्क्यानं हुकलं. म्हणजे तुम्हाला हे सांगतोय, श्रीमंतीला सुद्धा आरक्षण किती गरजेचं आहे. श्रीमंत मराठ्याच्या डोक्यात जर काही फॅट बसलेला असेल तर त्यांनी काढून टाका. माझ्या पैशाचे, अमुकाचे, प्रॉपर्टीचे, लेकरा बाळ सुखात नाहीत. लेकरा बाळाला जे पाहिजे ते तुमच्या प्रॉपर्टीकडे नाही बघत. मित्राबरोबर राहतं, आपली मुलगी मैत्रिणी बरोबर राहती, तिला वाटतं आपण त्यांच्या तोडीस तोड चाललो पाहिजे.
ते तुमचे प्रॉपर्टी नाही बघत. ते जर एखाद्या टक्क्यावर हुकलं ना, ते रात्रंदिवस घरात विचार करीत बसतं, ते लागलं मी नाही लागलं, ते लागलं मी कसं का नाही लागलो. तुमच्या प्रॉपर्टीकडे नाही बघत. लेकरा बाळांच्या इच्छा पूर्ण करायच्या असल्या, त्यांचं स्वप्न आपल्याला साकार करायचं असलं तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही. त्या माजी मंत्र्याचा पोराचा दोन टक्क्यांनी नंबर हुकला आणि सहा महिन्यांनी प्रमाणपत्र निघालं. त्यांनी ते मार्क जोडले, आठ मार्क शिल्लक राहिले त्यांचं. ते उठलं ना अंतरवालीत आलं. ते म्हणे हे प्रमाणपत्र जर सहा महिने आधी निघालं असतं तर माझं लहान पोरग कलेक्टर झाला असतं. म्हणजे श्रीमंत सुद्धा डोळे उघडा. राजकारणाच्या येडापायी राजकीय नेत्याला आणि सत्तेला मोठा मानण्यापेक्षा जातीला आणि जातीच्या पोरांना आधी मोठा माना, स्वतःच्या लेकराला आधी मोठा माना, तरच आपण सुधारणार येत नाही तर नाही सुधारत मग. तुम्हाला मानावंच लागणार आहे, कारण या युगात कुणी कुणाचं नाही. आपलं जर दुखायला लागलं, आपण जर आजारी पडलो, दवाखान्यात जर आपण गेलो, कोणता नेता आपल्या पाठीवर हात फिरायला येणार नाही, पण आपलं पोरग किंवा पोरगीच आपल्या तोंडावर आणि पाठीवर हात फिरायला येणार आहे. मराठी ध्यानात ठेवा. म्हणून आधी लेकरं बाळ आपले समाज आणि लेकरं बाळ मोठं करायचं बघा. इथं श्रीमंत मराठ्यांच्या डोक्यात काय हवासंत काढून टाका. प्रत्येक मराठ्यांच्या मनातलं आपण काम करतो. गरिबाचे लेकरं हजारात अधिकारी बनायला लागले आता, हजारात. मला वाटतं नांदेडचं पोरग, काय नाव आहे त्याचं, कलेक्टर झाला आता दोन तीन दिवसापूर्वी कुणबीत ओबीसीतून. तुमच्या घरात तुम्ही श्रीमंत असाल, तुम्ही गरीब असाल, तुमच्या दारापुढं गाडी लागली पाहिजे लाल दिव्याची. सन्मान वाढणार आहे, कॉलर टाईट करून चालणार तुम्ही रस्त्याने, कॉलर टाईट करून. तुमची मुलगी लाल दिव्यातून आली, तुमचा मुलगा आला, पी एस आय झाला, तहसीलदार झाला, इंजिनियर झाला, एमबीबीएस ला गेलंय, बीएचएमएस ला गेलंय, एम बी झालंय. आपले पोरं हुशार असून सुद्धा जे पद मिळवायचे ते आरक्षणामुळे नाही मिळू शकत आपण. पडू द्या तुमच्या गाडीवरती महाराष्ट्र शासन नाव, भारत सरकार नाव, काय चावत आहे काय तुम्हाला? तुम्ही जर श्रीमंत असताल तर तुमची उंची आणखीन वाढत. इथं शेती साथ द्याय ना, पाऊस येतो तो वर येतो या काही की लगेच बंद होतो, मालाला भाव नाही, झालं नुकसान. खड्डा भरायला घरात सुद्धा कोणीतरी नोकरीला लागतं, म्हणजे इकडचा खड्डा इकडं आणि इकडचा खड्डा इकडं भरायची ताकद मराठ्यात तयार होईल.
नुसतं शेती कसतो आपण, नुसती शेती कसतोय आपण आणि रात्रंदिवस लेकरा बाळांचं स्वप्न बघतो. साहेब सोपं नका समजू. इथं पोराला किंवा पोरीला जर फीस कमी पडली ना तर पन्नास हजाराचे दार दार झिजावं लागते, पन्नास जणाचे दार. आई बापाला माहिती आहे जमीन कशी घाण ठेवायला लागते, कशी सोडायला लागते, कसा ऊस तोडावा लागतो, कसं कंपन्यात कामं करावं लागतं. लेकरा बाळाला उंचीवर नाही, नुसतं झोपत बसू नका. भूक लागली, उशीरच झाला, काही जण लगेच गाड्याकडे बघायला लागले, जस का रोगाने आणून बसेल इथं. इतकं जागा राहावं लागणार आहे ना, जेवतो ताट लोटायची वेळ आली आता. समाजावरती चालून जर एखादं संकट आलं तर जेवतो ताट बाजूला लोटून त्याच्यात सहभागी व्हावं लागतं. असं कधी होत आहे का? तुम्हाला कोणी मारायला आलं आणि तुम्ही घरात बसलात आणि मग तुम्ही म्हणला थांब थांब जरा कपडे घालतो, मी आणखी जेवलोच नव्हतो. तुम्ही हाय तसंच उठता ना, कारण सामना आणि संघर्ष जसं असेल तसंच करावा लागतो, तर विजय होतो, नाही तर विजय होत नाही. अंग राखून मिळत नाही. उपोषणला बसायचं आणि मग मी मरण का काय मरणार आहे? तुला कोणी बसायला सांगितलं होतं? परवा नाही करायला लागत. मरण येणार आहे का विजय होणार आहे बसताना त्याचा विचार नाही करायचा. अंग राखून काम केलं तर समाज डुबतो. समाज डुबून द्यायचा नसला जे होईल ते, जे कंपाळावर लिहिलेलं असेल ते होईल. मैदान सोडून जगायसाठी जीवन जगायचं नाही. मरू दे एक मेला तर करोडो तर माझ्या समाजात लेकर सुखी होतील ना, हे उद्देश मनात घेऊन रात्रंदिवस लढतो, नाही भेट मारायला. आत्ताच नांदेडला दवाखान्यात होतो मी, नाही थांबलो. मला माहिती आहे आता हीच वेळ आहे मराठ्यावर गुलाल फेकायची.